राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
अत्यंत चुरशीच्या ठरलेल्या चिकोडी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवार प्रियांका जारकीहोळी यांनी तब्बल नव्वद हजार आठशे चौतीस मताधिक्याने विजय करत भाजपचे विद्यमान खासदार अण्णासाहेब जोले यांचा पराभव केला. त्यामुळे चिकोडी लोकसभा मतदारसंघात सत्तांतर घडवून काँग्रेसचा झेंडा फडकवला आहे. शहरातील आर डी महाविद्यालयात मतमोजणी प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवार प्रियांका जारकीहोळी यांनी सात लाख तेरा हजार चारशे एकसष्टने मतं घेतली. तसेच भाजपचे उमेदवार आणि विद्यमान खासदार अण्णासाहेब जोले यांनी सहा लाख बावीस हजार सहाशे सत्तावीस मते घेतली आहेत. सकाळी मतमोजणी सुरुवात झाल्यापासून पहिल्या फेरीपासून काँग्रेसचे उमेदवार सहा हजार मताधिक्याने आघाडीवर होत्या. शेवटच्या बावीसाव्या फेरीपर्यंत सर्वच फेऱ्यांमध्ये प्रियांका जारकीहोळी यांनी मोठ्या मतांनी आघाडीवर गेल्या. शेवटी जारकीहोळींनी नव्वद हजार आठशे चौतीस मताधिक्याने विजयाची पताका फडकवली. तर काँग्रेसचे बंडखोर उमेदवार आणि अपक्ष म्हणून निवडणूक लढवलेले शंभू कल्लोळकर यांना पंचवीस हजार चारशे सहासष्ट एवढी मते मिळाली. त्यांच्यामुळे मतांची विभागणी होऊन काँग्रेसला तोटा होईल अशी शक्यता वर्तवली जात होती. पण मागील विधानसभा निवडणुकीत पंचावन्न हजार घेतलेल्या कल्लोळकरांना या निवडणुकीत केवळ पंचवीस हजार अर्थात अर्ध्या मतांवर समाधान मानावं लागलं. अत्यंत कमी वयात आणि पहिल्या निवडणुकीतच प्रय प्रियांका जारकीहोळी यांनी निवडणूक लढवून विजयी झाल्याने एक नवा इतिहास निर्माण झाला आहे. यंदाची लोकसभा निवडणूक जारकीहोळी आणि जोले या दोन्ही घराण्यांमध्ये अत्यंत चुरशीची ठरली. यामुळे दोन्ही घराण्याच्या प्रतिष्ठा पणाला लागल्या होत्या. पण या निवडणुकीमुळे पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्या कार्यतंत्रामुळे आणि काँग्रेसमधील एकजुटीमुळे काँग्रेसला भरघोस मतांनी विजय मिळाला. तसेच या निवडणुकीतील विजयामुळे पुन्हा एकदा सतीश जारकीहोळी यांचे वर्चस्व बेळगावसोबतच चिकोडी लोकसभा मतदारसंघात असल्याचं स्पष्ट झालं. दुसरीकडे भाजपच्या पक्षांतर्गत गटबाजीमुळे योग्य प्रचार यंत्रणा न राबवल्याने भाजपचे उमेदवार अण्णासाहेब जोले यांचा पराभव झालेला आहे. त्यामुळे हा काँग्रेसचा विजय भाजपला आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. सुरुवातीपासून जसे जसे विविध फेऱ्यांमध्ये काँग्रेसच्या उमेदवारांनी आघाडी घेतली हे कळल्यानंतर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मतमोजणी केंद्राबाहेर फटाके आणि गुलालाची उधळण करत घोषणाबाजी करत जल्लोष व्यक्त केला. मतमोजणी शांत आणि सुरळीतरित्या पार पडली. शहरात आर डी महाविद्यालयात मतमोजणी प्रक्रिया सकाळी आठ वाजल्यापासून सुरुवात झाली. प्रारंभी निवडणूक अधिकारी राहुल शिंदे यांच्या समक्ष स्ट्रॉंग रूम उघडण्यात आले. त्यानंतर पोस्टल मतांची मतमोजणी करण्यात आली. त्यानंतर नऊच्या दरम्यान मतदान यंत्रांचे मतमोजणीला सुरुवात झाली. केवळ निवडणूक कर्मचारी, उमेदवारांचे एजंट आणि पत्रकार यांनाच मतमोजणी केंद्रात प्रवेश दिला जात होता. मतमोजणी केंद्राच्या बाहेर तपासणी करून मोबाईलसह इतर इलेक्ट्रॉनिक वस्तू जप्त करून आत सोडण्यात येत होत्या.
दुपारी तीन ते तीन वाजेपर्यंत ई व्ही एम मतयंत्रातील मतमोजणी पूर्ण झाली. त्यानंतर पोस्टल मतांची मोजणी करण्यात आली. सायंकाळी काँग्रेसच्या विजयी उमेदवार प्रियांका जारकीहोळींना निवडणूक अधिकारी राहुल शिंदे यांनी प्रमाणपत्र दिलं. त्यावेळी पालकमंत्री सतीश जारकीहोळी, चिकोडीचे आमदार गणेश हुक्केरी, विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी, आमदार राजू सेठ, बुडाध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांच्यासह इतर नेते उपस्थित होते. सायंकाळी सर्व मतयंत्रे वाहनातून कडक बंदोबस्तात हिंडलगा येथील गोदामात हलवण्यात आले. अथणी, हुक्केरी वगळता सर्वच विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला मताधिक्य. आज लागलेल्या निवडणुकीच्या निकालात चिकोडी लोकसभा मतदारसंघात केवळ अथणी आणि हुक्केरी मतदारसंघात मात्र भाजपला मताधिक्य मिळाले, तर उर्वरित सर्व सात विधानसभा मतदारसंघात काँग्रेसने बाजी मारली आहे. एस बी न्यूजसाठी राजू कोळी.